देशभरात महिला आणि मुलींवर अत्याचाराच्या बातम्या मन खिन्न करणारे झालेले असतानाच एक उत्तर प्रदेशात गाझियाबाद जिल्ह्यातून आणखी एक घटना धक्कादायक आणि किळस आणणारी घटना समोर आलेली आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याआधी या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर विकृत नराधमाचा कुत्र्यावर बलात्काराचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि हा माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य या ठिकाणी घडलेले आहे. या माथेफिरू नराधमाने श्वानावर लैंगिक अत्याचार केलेले आहे आणि या अत्याचाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सदर विकृत आरोपीला अटक करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी या नराधमाला अटक केलेली आहे. PL for animal PF यासंबंधी आवाज उठवलेला होता. गाझियाबाद मोदीनगर भागातील ही घटना घडलेली आहे. PFच्या सदस्य सुरभी राऊत यांनी घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत टाकून या नराधमाला तात्काळ अटक करावी अशी मागणी केलेली आहे. रावने आपल्या पोस्टमध्ये म्हटलेले आहे की नराधम मादी श्वान वारंवार लैंगिक अत्याचार होत आहेत. या विषयकृत संतापजनक असून प्राण्यांवर क्रूरता केलेली आहे. यावर क्रूरता रोखण्यासाठी अधिक कठोर कारवाई केली पाहिजे. या पाशवी कृत्याबद्दल आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि कडक शासन करावे अशी मागणी केलेली आहे. ही पोस्ट सुरभी राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकाउंटला टॅग केलेली आहे. याशिवाय गाझियाबाद पोलीस ठाण्यात अकाउंटलाही टॅग केलेली आहे. या प्राण्यांवर होत असलेल्या अत्याचार करणाऱ्या नराधमांविरोधात जर समाजाने एकत्रित येऊन आवाज उठवला नाही तर हे नराधम लहान मुले आणि महिलांनाही लक्ष्य करतील. या घृणास्पद कृत्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केलेली आहे. आणि आपणासही काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवा.